अभूतपूर्व गर्दीचं रुपांतर मतदानात होईल, योगेशदादा कदम यांचा विश्वास. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीचे उमेदवार योगेशदादा कदम यांच्या प्रचारासाठी शनिवारी दापोलीत आले होते. यावेळी लाडक्या बहिणींसह मोठ्या संख्येने शिवसैनिक व जनता उपस्थित राहिली होती. योगेशदादांनी या सभेबद्दल बोलताना मत व्यक्त केलं की या तमाम गर्दीचं रुपांतर हे वीस तारखेला मतदानात होईल.
माननीय मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद द्यायला, मला आशीर्वाद द्यायला दापोली मतदारसंघामधील महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मतदारसंघामधील सगळी जनता आज इथे आली होती आणि मोठ्या संख्येने उपस्थित होती. आणि मला वाटतं कमीत कमी वीस ते बावीस हजार जनता आज ह्या मेळाव्याला उपस्थित होती. आणि परवाची झालेली सभा आणि आजची झालेली सभा, मी हेच म्हणेन की आजची सभा ही खऱ्या शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. परवाची झालेली जी सभा होती ती अन्य पक्षातनं आयात केलेले सगळे कार्यकर्ते होते, ते मूळचे शिवसैनिकच नव्हते. आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये होणारी ही सभा नक्कीच येणाऱ्या तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला ह्याचा खरा प्रतिसाद हा मतामध्ये रूपांतर होताना आपल्याला दिसेल. तरुणाला पण पन्नास आमदार जेव्हा सी एम साहेबांसोबत गेले त्यावेळेला सर्वात तरुण आमदार म्हणून मी होतो आणि माझ्यासारख्या तरुणाला त्यांनी जी ताकद दिली आहे नक्कीच ह्या ताकदीचा उपयोग माझ्या मतदारसंघामध्ये आणि कोकणामध्ये जनतेसाठी होईल याची मी खात्री देतो. गुहागर आणि दापोली मतदारसंघ मिळून त्यांची म त्यांची कालची सभा झाली. आजची सभा ही फक्त दापोली मतदारसंघाची होती आणि जवळ वीस बावीस हजार जनता एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये जमणं ही साधी गोष्ट नाही आहे. जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे. आपल्याच मतदारसंघामध्ये मी उदाहरण देतो, ज्यावेळेला निसर्ग चक्रीवादळ आलं त्यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास दोनशे ते सव्वा दोनशे घरांचं वाड्यांचं नुकसान झालं होतं, गावांसाठी वाड्यांचं नुकसान झालं होतं, घरं उद्ध्वस्त झाली होती. आजही त्याच्यामध्ये काही कुटुंब त्याच्यामध्ये सावरू शकत नाही आहेत. मुख्यमंत्री असताना उद्धवजी इतकं मोठं संकट कोकणावरती असताना जर का उद्धवजी येत नसले आणि कोकणाकडे दुर्लक्ष करत असेल त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब हे कोकणाकरता धावून आले होते. मगाशी त्यांनी जो उल्लेख केला तो खरा आहे की पत्रे उडाले होते, घरामधलं छप्पर उडालं होतं, ते पत्रे द्यायचं काम शिंदे साहेबांनी केलं, ते कौलं द्यायचं काम शिंदे साहेबांनी केलं, घरामधलं जे राशन होतं ते देखील शिंदे साहेबांनी त्यावेळेला आम्हाला इथे पुरवलं होतं. ते जी काही जो काही खारीचा वाटा सिंहाचा वाटा त्यावेळेला शिंदे साहेबांनी उचलला होता तो खऱ्या अर्थाने त्यावेळेला पक्षप्रमुखांनी आम्हाला विचारायला हवं होतं, परंतु त्यावेळेला उद्धवजी ठाकरे यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि नक्कीच तो आधार त्यावेळेसपासून शिंदे साहेब आमच्यासारख्या आंदोलनात देत आहेत.